सर मग आम्ही काय करणार बरं?
हां,
आम्ही काय करणार सर? आम्ही म्हणते आणा आणा, ते म्हणते महाग झालं. आम्ही काय
काय काय आज काय काय मेनू आहे तुम्ही सांगा.
काही लगदी हे वाटाणे वट
हां, ऐकू ना तुम्ही. हां, आज दो तुमची दोनच वस्तू आहे ना आज?
हा वाटाणे आणि
खिचडी ते तर आहे, मग बाकी भाजीपाला वगैरे का?
मसाला ते काहीच काय माहिती कोण नेलं सर.
हां,
आहेच ना, जे ते टाकलं.
आज फक्त चावल आणि वाटाणेच आहे ना तुमचे?
हा,
हं. काल काय टाकलं होतं कालच्या खिचडीमध्ये?
कालची खिचडी म्हणजे काही मुगा डाळ होती,
फक्त. आज काय काय मेनू आहे तुमचा मंगळवारचा?
वाटाणे, खिचडी.
बॉ तुमचं नाव सांगा.
मी शेख आणि शेखरूप, राहणार आन्वा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
तुमच्या जी प प्रशाला हायस्कूल आन्वा येथे तुम्ही केव्हा गेले होते?
मी सव्वीस तारखेला तिथं गेलो.
हां.
तिथं पाहिलं मी, ते महिला खिचडी शिजवत होत्या.
हां.
त्या खिचडीमध्ये तांदूळ आणि मुंगाची डाळ आणि कांदे आणि बटाटे, फक्त हे तीन वस्तूच मला तिथं दिसल्या.
हां. हां.
बाकी भाजीपाला त्याच्यात काहीच नाही होता.
भाजीपाला वगैरे काही नव्हता का? हां.
ना टमाटे होते, ना अद्रक लसूण, ना कोथिंबीर, काहीच नाही होत त्याच्यात.
त्या महिलांनी काय सांगितलं खिचडी बनवताना?
महिलांनी सांगितली की आम्ही सरांना सांगितलं, सर आम्हाला ते म्हणे आम्हाला परवडत नाही म्हणे, या निमित्तानं आम्ही ते वस्तू आणल्या नाही.
हं. कालचा मेनू तर होता त्यांचा, मूग डाळ, वरण, भात वगैरे सर्व होतं. मग हे का दिलं नाही त्याच्या?
आता त्यांना ते गॅस नाही होता त्यांच्याकडे, म्हणे आम्ही चुलीवरच बनवला.
हां.
तर आम्ही सराला गॅसचं सांगितलं तर गॅस सर म्हणे ते आम्हाला परवडत नाही.
का परवडत नाही? गॅसचे गॅस नव्हता का गॅसचे सिलेंडर नव्हतं, काय होतं?
गॅस सिलेंडरच नाही होता आणि गॅस बी नाही होता तिथं.
गॅस सिलेंडर तर आहे ना शाळेला दिलेलं हो.
नाही, त्या शाळेत तर दिसलंच नाही, कारण तिथं ते कोळशे पडेल होतं, तिथं अशी गंदगी बी दिसली तिथं, काहीच तिथं व्यवस्था दिसली नाही चांगली.
हं. हां. म्हणजे मुख्याध्यापक त्या मुलांच्या पोषण आहाराकडे दुर्लक्ष करत आहे असं सिद्ध होतं.
ते हो हो ते दुर्लक्ष करत आहे आणि त्यांचं काही लक्ष नाही त्या शाळेवर, कारण तिथं या अशी गंदगी दिसली का ते आम्हाला बी ते चांगलं वाटलं नाही तिथं.
हां. तुम्ही स्वच्छता नाही म्हणजे.
स्वच्छता नाही तिथं.
हां.
मग शासनाकडून पैसे आलेले त्याचं काय करते बा?
शासनाकडून पैसे आले ते हडपून घेते वाटतं, कारण तिथं काहीच सोय सोय सुविधा नाही ना हो.
उन्हाळ्यामध्ये सुद्धा शाळा उघडल्यापासून व्यवस्थित.
तर शाळा उघडल्या पण तिथं ते दोन महिन्याचं त्यांनी पोषण आहार आलेला होता तिथं, ते तिथं कोणीच विद्यार्थी शाळेत गेला नाही. दो
तुम्ही एखाद्या वेळेस मध्ये गेले होते का त्यावेळेस?
आम्ही दोन वेळेस गेलो तिथं.
मग काय होतं तिथं? पोषण आहाराचे रूम चालू होते का बंद?
तिथं पोषण आहारच्या रूमाला तिथं कुलूप लावेला होता आणि तिथं ते बाहेरचे लोक खेळायला आलेले होते वि मुलं.
हां. हां.
त्यांनी त्या मुलांना बसून फक्त फोटो काढून घेतला.
हं. हां.
त्यांच्यासमोर खिचडी आहे ना काहीच आहे.
तुम्ही श्री बेटवाल मुख्याध्यापक यांना बोलले का मग याविषयी?
आम्ही त्यांच्याशी भेटलो, आम्ही त्यांना विचारलं कालच्या तारखेमध्ये सव्वीस तारखेला का सर तुम्ही हे खिचडी बनवली होती का?
हां.
ते म्हणे नाही, आम्ही खिचडी बनवली दोन तीन वेळेस, पण ते विद्यार्थ्यांना खाऊ घातलं, पण ते विद्यार्थी ओरिजिनल नाहीच त्यांचे.
हां. हां.
तिथं खेळणारे ते विद्यार्थी ते असेच बसून ठेवले होते त्यांनी.
त्यांनी शिक्षकांनी तुम्हाला रेकॉर्ड वगैरे दाखवलं खिचडी पोषण आहाराचं?
आम्ही त्यांना सांगितलं का सर तुम्ही ते पोषण आहाराचं आम्हाला रजिस्टर दाखवा.
हां.
ते म्हणे दाखवता येत नाही.
हां. मग काय केलं?
मग आम्ही त्यांना माहिती अधिकार टाकलं त्या रोजीस सव्वीस तारखेला.
कोण कोणत्या तारखेमध्ये? हां, माहिती अधिकारामध्ये काय मागितलं मग?
आणि आम्ही त्यांना सांगितलं की सर तुम्ही माहिती अधिकारमध्ये आता मी माहिती अधिकार टाकतो तुम्हाला, तुम्ही आम्हाला हे रजिस्टर जे पोषण आहार तुम्ही शिजवलं याच्यात तुम्ही आम्हाला ही माहिती द्या.
हं. तुम्हाला काय वाटतं, भ्रष्टाचार जास्त असेल?
भ्रष्टाचार असेलच ना, म्हणूनच त्यांनी दाखवलेलं नाही ना.